नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे MH-Gk in Marathi या तुमच्या आमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण पुढच्या 5 मिनिटांमध्ये जनरल नॉलेजचे 10 महत्त्वपूर्ण प्रश्न पाहणार आहोत. चला तर मग कोणत्याही प्रकारचा उशीर न लावता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आजचा पहिला प्रश्न आहे, भारतातील किती रुपयांच्या नोटेंवर गांधीजींचा फोटो नाही? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, 1 रुपया. मित्रांनो, भारतामध्ये जी 1 रुपयाची नोट आहे, कदाचित तुम्ही ती नोट पाहिली असेल, त्या नोटेवर गांधीजींचा फोटो नसतो. ती नोट आता सुद्धा चालू आहे, पण आपल्याकडील दुकानदार ती नोट घेत नाहीत. दुसरा प्रश्न आहे, पृथ्वीवर किती महासागर आहेत? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, 5. मित्रांनो, आपल्या पृथ्वीवर जे आहे ते 5 महासागर आहेत. तिसरा प्रश्न आहे, ब्राझील या देशाचा राष्ट्रीय खेळ कोणता आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4, फुटबॉल. मित्रांनो, ब्राझील या देशाचा राष्ट्रीय खेळ हा फुटबॉल आहे. चौथा प्रश्न आहे, मौर्य साम्राज्याची स्थापना कुणी केली होती? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, चंद्रगुप्त मौर्य. मित्रांनो, मौर्य साम्राज्याची स्थापना ही चंद्रगुप्त मौर्य यांनी केली होती. पाचवा प्रश्न आहे, माणसाच्या शरीरातील सर्वात मोठा अवयव कोणता आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, त्वचा. मित्रांनो, आपली त्वचा ही आपल्या शरीरातील किंवा शरीरावरील सर्वात मोठे अवयव आहे, कारण तुम्ही पाहू शकता की त्वचा ही आपल्या पूर्ण शरीरावर पसरलेली असते. सहावा प्रश्न आहे, माणसाचे कोणते रक्तगट सर्वोत्तम मानले जाते? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4, ओ. मित्रांनो, ओ पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह हे जे रक्तगट आहे ते माणसाच्या शरीरातील सर्वोत्तम रक्तगट मानले जाते. हे जे रक्त आहे ते कोणत्याही व्यक्तीला देता येते. सातवा प्रश्न आहे, कोणत्या देशात मुंग्या खाल्ल्या जातात? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, भारत. मित्रांनो, ब्राझील या देशामध्ये मुंग्या खाल्ल्या जातात आणि आपल्या भारतामध्ये सुद्धा झारखंड राज्यामधील एक आदिवासी प्रजाती आहे, त्या ठिकाणी ते लोक औषधी म्हणून मुंग्या खातात, पण ब्राझील या देशामध्ये सर्वात जास्त मुंग्या खाल्ल्या जातात. आठवा प्रश्न आहे, भारतातील नोटांवर किती भाषा लिहिलेल्या असतात?
या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, 17. मित्रांनो, भारताची जी नोट असते म्हणजे भारतातील कोणतीही नोट 10 रुपये, 20 रुपये, 50, 100 या सर्व नोटांवर जे आहे ते 17 भाषा लिहिलेल्या असतात. नववा प्रश्न आहे, कोवळ्या उन्हात कोणते जीवनसत्व मिळते? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, ड जीवनसत्व. मित्रांनो, जो कोवळ्या उन्हामध्ये आपण गेल्यावर आपल्याला ड जीवनसत्व मिळते, त्यामुळे लहान मुलांना सुद्धा जास्त करून कोवळ्या उन्हामध्ये फिरवतात. आणि मित्रांनो, दहावा आणि शेवटचा प्रश्न हा तुमच्यासाठी आहे. तर मित्रांनो, तुम्हाला कोणता ऋतू सर्वात जास्त आवडतो? ऑप्शन आहेत उन्हाळा, पावसाळा की हिवाळा. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. आता व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद.